असं आहे, जे पहिल्या पंक्तीत बसतात की नाही, प्रदीप दादा महाराज, वाळाई चांगली असते, पहिल्या पंक्तीतले आहेत सगळे. या भगिनी, या माता भगिनी दुसऱ्या पंक्तीतल्या आहेत, नंतर आल्या, नाही का? जशा जशा पंक्ता बसल्या त्या त्या पद्धतीने आपापल्या सोयीने जागा. त्या गॅलरीत झक्कास सगळी टीमच जोरदार बसलेली आहे. ती सर्वात चांगली टीम आहे त्या गॅलरीतली. डोळे बंद जरी केले तरी कोणाच्या बापाला दिसत नाहीत ते डोळे बंद आहेत ते उघडे आहेत. प्रत्येकाला भीत आहे, वरून पाणी येत नाही. आजूबाजूला इतर भगिनींच्या टेके आहेत सगळे, त्यामुळे चिंतेचं कारण नाही. त्यामुळे ज्याला जशी जशी सोयीची जागा मिळाली तशी भेटले. पण खरंच तुम्हाला नतमस्तक होईल. एवढ्या पावसाळ्यात मी रोज फिरून राहिलो कीर्तनासाठी. मी सांगतो, 3 दिवस झाले कीर्तन नाही झालं. फक्त गावात जायचं, मस्टरवर सही करायची, झाली ड्युटी. बसले महाराज गाडीत, पाकिट घेतलं की घरी. आज पहिलं कीर्तन. मी तरी किशोरदातून, खामगावातून निघताना फोन केला, किशोर दादा, खामगावातून निघालो, खूप जोरात पाऊस येऊन राहिला. तो म्हणे, दादा, त्याची काळजी नका करू, आमच्या इथं पाऊसच नाही आहे. पुऱ्या रस्त्यानं आलो, पाऊसच पाऊस. येऊन दिलं चॉकलेट. आम्ही रोज चॉकलेट देतो, येणं आज मग चॉकलेट दिलं. अजिबात पाणी नाही म्हणे, उघडा आहे म्हणे. ते तर बरं झालं तरी ह्याने म्हटले की कडकड ऊन आहे. ऊन नाही म्हटलं. तो म्हणे, दादा, इकडं काहीच पाणी नाही. आम्ही पुढे रस्त्याने शोध घेत आलो. आमचे बोराडे साहेब होते, म्हणे, दादा, कोणाशी बोलले? म्हटलं, खूप मोठा महात्मा आहे. महात्मा आहे म्हटलं, फक्त भगवे कपडे घालत नाही, दाढी नाही आणि अजून काही श्री श्री 108 वगैरे लागलं नाही, पण चांगले 108 श्री श्री जे आहेत ते गुंडाळून खिशात ठेवते म्हटलं.